कसे आहात बालमित्रांनो? मला सांगा, तुमच्यासमोर जर कोणी आलं आणि म्हणालं की तुला काय हवं ते माग, तू जे म्हणशील ते तुला देईन, तर तुम्ही काय मागाल? स्वतःच्या आवडीची एखादी वस्तू मागाल किंवा तुमच्या आईवडिलांसाठी काही मागाल. आणि आईवडिलांना काही विचारलं तर ते सगळ्यात आधी तुमच्यासाठीच म्हणजे आपल्या मुलांसाठीच काहीतरी मागतील. पण मी आज तुम्हाला एका अशा मुलाची गोष्ट सांगणार आहे ज्यांनी काय मागितलं हे ऐकून तुम्ही अगदी थक्क व्हाल. हा मुलगा केरळ प्रांताच्या कालटी गावात राहायचा. त्या काळी जेव्हा मुंज व्हायची, आजही मुलांची मुंज होते, तेव्हा भिक्षावळी होतात. कोणी भिक्षेमध्ये कॅडबरी टाकतं, कोणी मुलाच्या आवडीचं खेळणं टाकतं. पण त्या काळी जेव्हा ही मुंज व्हायची तेव्हा त्याच्यानंतर तो मुलगा गुरुकडे आपलं शिक्षण घ्यायला जायचा. आज जसं तुम्ही आपल्या घरी राहता, शाळेत जाता, पुन्हा घरी येता, असं नसायचं. पूर्ण शिक्षण होतपर्यंत गुरुजवळच राहावं लागायचं. हा मुलगा मुळातच खूप हुशार होता. याचे वडील पण गुरु होते, ते शिकवायचे मुलांना आणि ते जे काही शिकवायचे ते हा मुलगा लक्ष देऊन ऐकायचा. त्याची ख्याती, त्याची बुद्धिमत्ता अगदी राजापर्यंत पोहोचली होती. आणि याची जेव्हा मुंज झाली ना आणि भिक्षावळीची वेळ आली तेव्हा राजा स्वतः याच्या मुंजेच्या वेळेला उपस्थित होते. त्यांनी त्याला भिक्षावळीत काय पाठवलं माहिती आहे? एक हत्ती अंबारीसह. त्यांनी त्या मुलाला विचारलं, वत्सा, आम्ही तुला काय द्यावं? आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुझी? तो म्हणाला, महाराज, समाज सुरक्षित व्हावा, संस्कृती संवर्धन व्हावं आणि येणाऱ्या दात्यापुढे आपण दयावंत व्हावं, हीच अपेक्षा आहे. त्यांना आश्चर्य वाटलं. ते म्हणे, हे संस्कृती संवर्धन, समाजाची सुरक्षितता, हे एवढे मोठे मोठे शब्द तुला एवढ्या लहान वयात कसे काय कळले? याचा अर्थ माहिती आहे तुला? तो म्हणे, हो, माझे वडील जेव्हा पिंपळाच्या पारावर बसून अनेकांशी विचारविमर्श करतात ना, त्यातून मला सगळं कळतं. म्हणाले, बरं ठीक आहे, आता काय हवं तुला अजून सांग बरं. तर म्हणे, माझ्या गावात नदीमध्ये प्रचंड मगरी आहे, तुम्ही त्या मगरींचा नायनाट करा. अरे, तू सारखा सगळ्या दुसऱ्यांसाठीच मागून राहिलाय, स्वतःसाठी तर काहीतरी मागून घे. अश्व, हत्ती, सुवर्णमुद्रा, अलंकार, तू जे मागशील मी ते तुला द्यायला तयार आहे ना. तो म्हणाला, महाराज, मला अलंकार हवेत माझ्या गावातल्या माता भगिनींसाठी, मला सुवर्णमुद्रा हव्यात इथे सुंदर मंदिर बांधण्यासाठी, मला वस्त्रही हवेत पंचक्रोशीतून येणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी, गावाच्या समृद्धीसाठी ते गुरुकुलही हवं.
इथे चांगले चांगले विद्वान अध्यापनासाठी यायला हवेत. त्या म्हणाले, दिलं सारं दिलं, आता तू आपल्यासाठी तर काही माग. म्हणे खरंच मागू? मी जे मागाल ते द्याल? हो हो, मग मला अनेक शुभाशीर्वाद द्या फक्त, असं म्हणाला. हाच लहान मुलगा पुढे मोठा होऊन आदिशंकराचार्य नावाने प्रसिद्ध झाला. त्याने भारताच्या चारही दिशांना धर्मप्रसारार्थात मठाची स्थापना केली, शिष्याचा संप्रदाय निर्माण केला. मठ म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? मठ म्हणजे एक सांस्कृतिक धार्मिक केंद्रसारखं असतं. समर्थ रामदास स्वामींनी पण मठाची स्थापना केली होती. ते मारुतीचे उपासक होते, ते बलोपासना करायचे. या मठाच्या माध्यमातून ते लोकांना सूर्यनमस्कार घालणं, स्वतःचं शरीर बलदंड करणं, आपल्या मानसिक शक्तीचा कसा उपयोग करून घ्यायचा, मनाचं सामर्थ्य काय आहे हे सांगायला त्यांनी मनाचे श्लोक पण लिहिले होते. सतत समाजाची उन्नती कशी होईल, यवनांच्या यातनेतून आपल्या लोकांना कसं सोडवता येईल हाच विचार त्यांच्या मनात असायचा. आपल्या कल्याणासाठी, आपल्या आवडीसाठी तर सतत आपण आपल्या आईवडिलांना, देवांना काही ना काही मागतच असतो. पण खरंच दुसऱ्याला आनंद द्यावा म्हणून दुसऱ्यासाठी देवाला काही मागावं, यात खरंच मानसिक समाधान मिळतं. आजपासून तुम्ही पण प्रयत्न करणार ना? देवाजवळ प्रार्थना करायची, देवा माझ्या मित्राचा पहिला नंबर येऊ दे, एखादा आजारी मित्र असेल तर त्याला लवकर बरं वाटू दे. जो दुसऱ्यांसाठी देवाला काही मागतो ना, त्याला देव न मागता खूप काही देतो. कशी वाटली बालमित्रांनो ही गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.